नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वयंपाकघरात. तुमच्या, माझ्या आणि प्रत्येक मराठी माणसाचा आवडता पदार्थ म्हणजे पिठलं भा पिठलं भाकरी. पण पिठलं बनवायचं वेगवेगळे प्रकार आहेत. पिठलं म्हटलं की खऱ्या अर्थाने पाण्याला फोडणी देऊन बेसन पीठ वैरलं जातं. पण बऱ्याच जणांचं काय होतं, असं करताना गुठळ्या होतात आणि त्या मोडता येत नाहीत. मग पिठलं घट्ट होतं किंवा काही पातळ होतं किंवा गुठळ्या मोठ्या मोठ्या होतात की त्या आतून कच्च्या राहतात. त्यामुळे बरेच जण बेसन पीठ भरपूर प्रमाणात पाणी घालतात आणि गुठळ्या मोडून घेतात आणि त्यालाच फोडणी देतात. त्यामुळे गुठळ्या तर होत नाहीत, पण म्हणावी अशी खमंग चव येत नाही. तर इथं मी खूप सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे पिठल्याला पिठल्यामध्ये गाठीही होणार नाहीत आणि पिठल्याला खमंग चव येईल. तर चला आपण रेसिपी पाहूया. चला तर पिठलं बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी मिक्सरचं भांडं घेणार आहोत. अर्धा चमचा जिरे, पाव चमचा ओवा घेतलेला आहे, कारण का तर बेसनचा आहे. ओवा पचनक्रियेसाठी खूप चांगला असतो. इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या घ्यायच्या आणि पंधरा सोळा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे सगळं आता बिना पाणी घालता आपण वाटण तयार करून घेणार आहे. हे पहा, हे असं वाटण करून घ्यायचं आहे. जास्त बारीकी करायची नाही, मोठं मोठंच करून घ्यायचं आहे. कढई तापलेली आहे, तेल घालायचे. तेल तापले की मोहरी घालायची आहे आणि कढीपत्ता घालायचा. कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि कांदा घालायचा आहे. आणि कांदा जास्त भाजून घ्यायचा नाही, फक्त मऊ झाला पाहिजे. कांदा मऊ झाला की हे वाटण केलेलं आपण घालायचं आहे. वाटण केलेलं चांगलं भाजून घ्यायचे. लसूण हे आहे, लसणाचा वास येतो. चांगलं तेलात भाजून घ्यायचं आहे याला. हळद घालायची. हळदी चांगली तेलात भाजून घ्यायची, करपून द्यायची नाही. गॅसची फ्लेम कमीच ठेवा. हे आता चांगलं भाजलेलं आहे. याच्यात आपण बेसन घालायचे आहे. बेसन भाजून पिठलं करून बघा, खूप छान बनते. मी छोटे दोन चम पळी घेतलेलं आहे बेसन, छोटी पळी आहे त्यामुळे दोन घेतलेले आहे. हे चांगलं आता तेलात भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम कमी ठेवून भाजून घ्यायचं चांगलं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा आणि हे पहा असं भाजून घ्यायचं आहे पीठ चांगलं.
असं पिठलं तुम्ही करून पहा, खूप छान लागते. बेसन आपलं तेलात भाजलं गेलं ना की पिठल्याला स्वाद खूप छान येतो. असं नक्की ट्राय करून पहा. आता छान भाजलेलं आहे हे पहा, असं भाजून घ्यायचं, एकही गाठ गुठली होत नाही आणि एकदम छान बनते. याच्यात आता नॉर्मलच पाणी घालायचं आहे. चला तर याच्यात आता पाणी घालूया. नॉर्मलच घालायचे आहे पाणी. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं पाणी घालू शकता. आधी थोडं पाणी घालून मिक्स करायचं आहे बेसन. असं पळीनं मिक्स करायचे. हे पहा असं झालेलं आहे, एकही गाठ राहत नाही, खूप छान बनतो. स्वादानुसार नमक घालायचे आहे. आता उकळायला लागलेलं आहे पिठलं आपलं. अशीच पळी ठेवायची आणि झाकायचं आहे. बस एक मिनिट शिजवायला लागणार आहे आपल्याला, कारण का तर आपण बेसन भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही याला शिजवायला. एक मिनिटच बस उकळून घ्यायचं आहे. तर एक मिनिट झालेलं आहे. आता आपण कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर तुम्ही मसाला भाजताना घालून घेऊ शकता. तुम्हाला जेवढं पातळ घट्ट हवे तसं बनवू शकता. तर हे पहा लगेच शिजलेलं आहे. असं बेसन भाजून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित बनतो. चला तर आता गॅस बंद करूया आणि आता भाकरी बनवायची आहे. तर इथे मी भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. भाकरी थापून घेऊया. भाकरी थापून घेतलेली आहे. चला तर आता तव्यात टाकूया. तवा तापलेला आहे. अशी टाकायची म्हणजे पीठही उडत नाही भाकरीचं. आणि पाणी लावून घ्यायचे आहे. भाकरी पलटून घ्यायची. तवा चांगला तापून द्यायचा. हे पहा आता भाजून घेऊया. खालून चांगली भाजलेली आहे. हिला आता अशी पालती घालायची आणि तव्यातच भाजून घ्यायची. खूप छान बनते अशी. हे पहा खूप छान भाजलेले आहे. चला तर आपण आता ताट करूया. हे पहा पिठलं भाकर आपलं तयार झालेले आहे आणि खूप छान बनलेलं आहे. नक्की मी बनवले तसं ट्राय करून पहा आणि जेवढं पातळ घट्ट तुम्हाला हवं आहे ना तेवढं तुम्ही करू शकता. हे पहा खूप छान बनलेलं आहे. पिठलं भाकरी आणि कांदा सोबत खूप छान लागतो. आणि या पिठल्यात तुम्ही कांद्याची पाती घालू शकता, आपली मेथीची भाजी येते ना तेही घालू शकता. आणखीनच खूप छान लागतो, स्वाद याचा खूप छान येतो. तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करूनही सांगा आणि हाईपचं बटन दाबा. तर चला अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.